शिराळा विधानसभा मतदारसंघात 22,788 मतांनी भाजपाचे सत्यजित देशमुख यांचा मानसिंगराव नाईक यांच्यावर दणदणीत विजय. शिराळ्यामध्ये अत्यंत अटीतटीच्या झालेल्या विधानसभेच्या सामन्यात भाजपाचे सत्यजित देशमुख यांनी विद्यमान आमदार व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांचा दणदणीत पराभव. पहिल्या काही मतमोजणीच्या फेऱ्यामध्ये मानसिंगराव नाईक यांनी आघाडी घेतली होती. मात्र तिसऱ्या फेरीनंतर भाजपा उमेदवार सत्यजित देशमुख यांनी मानसिंगराव नाईक यांच्यावर मताधिक्य घेऊन विजय प्राप्त केला. या विजयामध्ये भाजपाचे दोन गट एकत्र आल्याचा फायदा देशमुख यांना मिळाल्याचे निकालावरून दिसत आहे.
विरोधकांनी जे डबल ढोल वाजवला, म्हणजे मुंबईला जायचं आणि अजितदादांची तळी उचलायची आणि गावाकडे येऊन तुतारी फुंकायची, ते डबल निष्ठा जी म्हणतो, द्वितनिष्ठा, ही समाजाला मान्य झालेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी एकंदरीत सगळ्या म्हणजे जवळच्या कार्यकर्त्यांच्यावर अविश्वास ठेवायचा, झुंडशाही, गुलामगिरीचा मानसिकता, दबाव टाकायचा, आणखी त्या माध्यमातून लोकांना आपण जनतेचे सेवक नाही, मालक आहे, अशा भूमिका जी त्यांनी पटवायचा प्रयत्न केला, तो समाजाला रुचलेला नाही.